माझे नाव श्रेया दीपक पाटील. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा नंबर एक, नेर्ले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी आज तुम्हाला बडबडगीत सादर करणार आहे. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का ओ खेळायला? मी नाही येणार, मी नाही येणार, मला नाही येत पळायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का ओ पोहायला? मी मी नाही येणार, मी नाही येणार, पोटात लागते दुखायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का अ शाळेला? मी नाही येणार, मी नाही येणार, अभ्यास लागतोय करायला. गणपती बाप्पा गणपती बाप्पा येता का अ जेवायला? मी येणार, मी येणार, मोदकांचा वास लागला सुटायला. एक होती भेंडी, तिला आली शेंडी, शेंडी गेली तुटून, भेंडी बसली रुसून. भेंडीला आला काटा, भेंडी म्हणते मुलांना टाटा. एक होती इडली, ती खूप चिडली, धावत धावत गेली, जाऊन बसले बशीत, चमचा आला खुशीत. चमच्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे झाले तुकडे तुकडे. इडली होती मस्त, खाऊन गेली फस्त. Bye bye.